नमस्कार, मी हर्षला, महाजॉब कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटची मित्रांनो, तुम्हाला ही नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. फक्त 10वीच्या बेसिसवरती तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करता येणार आहे. आताच निघालेली जी पोलीस भरती आहे त्याचा अभ्यास करता करता तुम्ही ही एक्झाम सुद्धा टार्गेट करू शकता आणि या ठिकाणी सुद्धा तुम्ही चांगले पद या ठिकाणी मिळू शकणार आहेत. तर नक्कीच अप्लाय करायचं आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. महाराष्ट्रामध्येच तुम्हाला परीक्षा केंद्र देखील मिळणार आहेत आणि मुख्य म्हणजे पेपर जे असणार आहे ते मराठी भाषेमधून तुम्हाला या ठिकाणी देता येणार आहेत. तर या ठिकाणी सॅलरी किती दिली जाणार आहे, कोणकोणती पदं आहेत, सोबतच परीक्षेचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे, सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चॅनलला जर पहिल्यांदा आला असाल आणि ही व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर दररोज बघायला मिळतील. तर काय जॉब अपडेट आहेत, चला बघूयात आता स्क्रीनवर. तर मित्रांनो, आजची जी जी भरती आहे ती आहे सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी असणार आहे. स्टाफ सिलेक्शन अंतर्गत मित्रांनो, तुम्हाला GDC भरतीसाठी अप्लाय करता येणार आहे. वेगवेगळी पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, 1/12/2025 पासून ऑनलाईन ऍप्लिकेशन सुरू झालेले आहेत. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे 31/12/2025. त्याआधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. कम्प्युटर बेस्ड एक्झाम या ठिकाणी त्यांनी टेंटेटिव्ह मंथ सांगितलेला आहे. फेब्रुवारी ते एप्रिल 2026 मध्ये कधीही तुमची एक्झाम या ठिकाणी घेतली जाणार आहे. सॅलरी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी पे लेवल 3चा दिला जातोय. 21,700 ते 69,100 याप्रमाणे या ठिकाणी तुम्हाला वेतन मिळणार आहे, जे की खरंच खूप चांगली सॅलरी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी असणार आहे, कायमस्वरूपी नोकरी आहे मित्रांनो. वॅकेन्सी देखील खूप चांगल्या या ठिकाणी भरल्या जात आहेत. तुम्ही बघू शकता, मेल आणि फिमेल कॅटेगरीच्या वेगवेगळ्या त्यांनी जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत. पद बघू शकता तुम्ही, फोर्स या ठिकाणी दिलेले आहेत. BSF आहे, CISF आहे, CRPF आहे, SSB, ITBP, air, SSF अशी वेगवेगळी पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. टोटल नंबर ऑफ वॅकन्सी या ठिकाणी बघू शकता तुम्ही, 25,487 जागा ह्या या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. मित्रांनो, जागा खूप जास्त आहेत, तर नक्कीच अप्लाय करायचं आहे. कॅटेगरी वाईज या ठिकाणी जागांचं विश्लेषण तुम्ही बघू शकता, मेल आणि फिमेल कॅटेगरीचं. एज लिमिट किती असणार आहे? तर 18 ते 23 वर्ष या ठिकाणी एज लिमिट दिलेलं आहे. एज रिलॅक्झेशन सुद्धा असणार आहे, जसं की SC/ST कॅटेगरीमध्ये जर असाल तर 5 वर्ष, OBC category 3 वर्ष, एक्स सर्व्हिसमॅन असाल तर 3 वर्ष या ठिकाणी तुम्हाला सूट दिलेली आहे.
एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे? तर फक्त 10वी जर तुम्ही पास असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. कोणताही बाकीचा यांनी क्वालिफिकेशन क्रायटेरिया या ठिकाणी दिलेला नाही आहे. फक्त 10वी पास असाल तर तुम्ही 10वीच्या बेसिसवरती या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. ॲप्लिकेशन फीज किती आकारलेली आहे? तर 100 रुपये या ठिकाणी ॲप्लिकेशन फीज आकारलेली आहे. जर तुम्ही महिला उमेदवार असाल, सोबतच SC कॅटेगरीमध्ये असाल किंवा ST कॅटेगरीमध्ये असाल किंवा एक्स सर्व्हिसमॅन असाल तर तुमच्यासाठी कोणत्याही प्रकारची या ठिकाणी फीज आकारलेली नाही आहे. तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट या ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहात. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एक्झाम सेंटर कुठे असणार आहे? तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्रामधील अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे या लोकेशनला तुम्हाला एक्झाम सेंटर मिळणार आहेत. तुम्ही या ठिकाणी जाऊन एक्झाम देऊ शकता. परीक्षेचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे? तर कम्प्युटर बेस्ड मित्रांनो टेस्ट असणार आहे. या ठिकाणी सब्जेक्ट बघू शकता तुम्ही, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग असणार आहेत. नंबर ऑफ क्वेश्चन 20 असणार आहेत. मॅक्झिमम मार्क्स 40 मार्क्स या ठिकाणी दिलेले आहेत. General knowledge and general awareness या ठिकाणी विचारलं जाणार आहे. 20 प्रश्न असणार आहेत. एलिमेंटरी मॅथमॅटिक्स या ठिकाणी विचारलं जाणार आहे. 20 क्वेश्चन असणार आहेत. इंग्लिश आणि हिंदी या ठिकाणी क्वेश्चन विचारले जाणार आहेत. तुम्हाला 20 प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहेत. फिजिकल क्रायटेरिया देखील या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे, जसं की हाईटमध्ये मेल कॅन्डिडेटसाठी 170 सेंटीमीटर हाईट असणं आवश्यक असणार आहे. फिमेल कॅटेगरीसाठी 157 सेंटीमीटर या ठिकाणी त्यांनी हाईटचा क्रायटेरिया दिलेला आहे. सोबतच या ठिकाणी मैदानी चाचणी सुद्धा घेतली जाणार आहे, ज्यामध्ये तुमचं धावणे आहे, 800 मीटर आहे धावणे, त्यासोबतच 5 किलोमीटर या ठिकाणी धावणे ही स्पर्धा घेतली जाणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी PDF file दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आधी सविस्तर माहिती वाचून घ्या, त्यानंतरच या ठिकाणी अप्लाय करा. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.